कोंबडा काय करू रे?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललोय चेडोबा देवाकडे, कारण आज आपल्या तेजस भाऊ पालकर यांचा नवस आहे देवाकडे. तर आता आम्ही चाललोय, तीच तयारी चालू आहे आपली, तुम्ही बघू शकता. आता भेटूया आपण डायरेक्ट.
गाडी अडीच नाही पंधराशे
तर मित्रांनो, आता आम्ही पोचलोय, पण आम्हाला गेट लागलाय. तर आमच्यासोबत आज नवीन मेंबर आहे, तुम्ही बघू शकता, यश ढाकवल, महेंद्र ढाकवल यांचे सुपुत्र, त्यांना बघू शकता तुम्ही.
बघा.
आणि हेच तेजस पालकर यांचाच नवस आहे आज. तर आम्ही तो नवस करायला चाललोय चेडोबाला.
सगळ्यांनी या. मी उसाटण्यात जाणार होतो.
मित्रांनो, आता आम्ही पोचलोय मंदिराकडे, चाललोय आम्ही दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता बघू शकता मित्रांनो, दक्ष तयारी त्याचे तुम्ही दक्ष दाखवताना. आणि इकडे तुम्ही बघू शकता यश पण आहे. यशने कोंबडा घातला. कोंबडा दाखव यश, बाहेर काढून दाखव ना. असं त्यांना काय समजणार आहे लोकांना का कोंबडा आहे की कोंबडी. फक्त पळून नाही गेला पाहिजे असं बघ बाबा. हा बघा, तर आता आम्ही मान देणार आहे चेडोबाला. तुम्ही असंच बघत राहा व्हिडिओ आपली. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहेत आणि गर्दी बघू शकता तुम्ही. सर्वजण आता हे नवस करायला आलेले आहेत तिथे. तर अशी भरपूर अशी गर्दी इथं जमलेली आहे. हे बघा मित्रांनो, इकडे सुद्धा गाड्या लागलेल्या आहेत आणि इकडे तर भरपूरच गाड्या लागलेल्या आहेत. आणि आता आपण मंदिराच्या इथं पोहोचलेलो आहोत. चेडोबा देवस्थान सावरगाव. बघा मित्रांनो गर्दी. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय मंदिरामध्ये. खूप अशी गर्दी आहे इथे. इथे अंगात पण आलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तुला आवाज येतो, तुला आवाज घेते.
चला मग.
आता मान द्यायला आलोय आम्ही आणि तेजस बघू शकता तुम्ही तयारी ते मान द्यायला बघा शकता तुम्ही, तेजस मान देतोय आता. तर मित्रांनो आता मान देऊन झालेला आहे. तर आता आम्ही चूल पेटवायला जागा करत आहोत इथं. मस्त आम्हाला झाड भेटलं आणि या झाडाखाली आम्ही इथं शिजवणार आहे आता. आणि तिकडं तेजस कोंबडा सोलायला लागलेला आहे पाणी न तापवताच.
पाणी कुठं आणायचं?
पाणी तापसतो काय उद्योग करतात तर तेजस चढला आंब्यावरती आणि तो गोट्याबाईचा आंबा काढायला लागला इकडे. गोट्याबाईचा आंबा तो बघा तुम्ही बघू शकता त्याने आता खाली फेकलेला आहे. आणि इकडे यशने त्याची कॅच करून स्टॉकमध्ये ठेवलेला आहे. अजून दोन त्याला दिसलेले आहेत तिथे, एकदम टोकाला आहे. आता कोंबडा पूर्णपणे साफ करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता तेजस त्याला एकदम पद्धतशीर साफ करतोय.
चांगला थोडा लागला.
आणि इकडे यशने कांदा कापायला सुरुवात केलेली आहे. तो बोलतो मी आज तुमच्यात नवीन आहे पण मी माझं काहीतरी सहकार्य लागलंच पाहिजे म्हणून मी कांदा कापणार आहे आज. बघा कसला मन लावून कांदा कापतोय तो. आणि हा बिनकामाचा झाडा तोडून बसलाय. आणि आंबा काढलेत बघा तेजसने किती. तयारी जोरात चालू आहे पोरांची, तुम्ही बघू शकता. आता कोंबड्याला उरपाला घेतलेला आहे. शेप बघू शकता तुम्ही श्रीधरला.
सुरेशदा कुठे?
सुरजदा गेला हलवलेला. मित्रांनो तुम्ही बघू शकता कोंबडा कशा प्रकारे कापला जातो.
आता कोंबड्याचा पोस्टमॉर्टम चालू आहे.
जायचं काम झालं वाटतं बाई. पण मालक
तो लवकर झोपतो, लवकर उठतो, हा लेट उठतो.
पप्पा गेलाय सकाळी गाडी घेऊन, मला इथं आला.
आता नाही गेला गाडी भेटायला.
थोडं शिकावं पोरा, तुम्ही समजू शकता.
डायरेक्ट स्टँड.
त्याने स्टँड केलं गाडीवर.
तर तयारी चालू आहे आपली. तुम्ही बघू शकता आता कांदा परतून घेतोय आपण. कांद्याला पूर्ण लाल होऊन द्यायचा, तर टेस्ट अजून येते त्याची.
पाणी पिजा. काय पण तुझंच ठेवलं.
टाक बस.
अख्खा करत
बघू शकता तुम्ही तरी कसे आले, टेस्टी वाटते एकदम मला तर.
शंभू पालाय साईडला जाऊन झाला,
आता लास्टच्या स्टेजवरती चिकन शिजायला बघू शकता
साईडला जाऊन झाला. अकेला बोला तू काय करतोय?
मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशी तरी आले ती चिकनाला.
हॅलो,
त्याच्यावर वासावरूनच आता आम्हाला वाटतं किती टेस्टी झालाय तो.
केला पास केला का? तुला जास्त बोलू नको, पोरं आहे, मारतील तुला. कुठे तू आहे? कुठं एक वर्ष
अशा प्रकारे आमचं सर्व रेडी झालेलं आहे. तर आता आम्ही जेवायला बसतोय आणि पाऊस पण येईल असं वाटतंय आम्हाला. आता पावसाची हजेरी लावलेली आहे.
मटणाचा असं दाखव जरा कसं आहे.
इकडे कांद्यांची पण तयारी झालेली आहे. इकडं मटणाचा रस्सा, तिकडे राईस घेतो तेजस, राईस घे इकडे उचलून.
ए त्याला आणलं ना व्हेज बाई. अक्षा
दगडा वदन कवळ घेता नाम घ्या.
राईस पण आलेला आहे आपला, बघू शकता. आणि आता आम्ही जेवायला बसणार आहोत. आणि एक बुवा आलेला आमच्यात, बघा त्याला काहीच नाही, आंब्याचा वास घ्या तुम्ही फक्त आता.
आंब्याचा वास घेतोय, आंब्याचा. ए आला पाऊस.
मित्रांनो बघू शकता कसं फ्लेवर आलेला आहे चिकनला.
वदन कवल घेता. ए बोल तू, आम्ही खाजा होतो.
बस झालं, बस झालं.
वदन कवल घेता बोल.
वदनी कवळ घेता नाम.
टाक टाक. जेवण मला कमी झालं वाटत. टाक पण थोडा.
लाईट गेली असेल. आला, आली.
जायची तयारी चालू आहे आता, साफसफाई चालू आहे,
पाणी मितलं त्यातला.
जायची तयारी चालू आहे आता. आता इकडं भांडी धुवायला घेतल्यात आणि आज आमचा नवस देऊन झालेला आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता आम्ही स्वीट डिश पण खाल्ली आहे आणि मधमाशाचा पोला काढला इथं. माझ्या मधमाशा चावला तर मी तुम्हाला दाखवू शकत नाही.
ए गांधीला दाखव.